नमस्कार, हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात खूप ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. नदी नाल्यांना पाणी आलेलं आहे. काही शेतकऱ्यांना विश्वास बसत नव्हता की नदी नाल्यांना पाणी येणार हा असं सांगत आहे, तर आले कुठं? तर सोलापूर या ठिकाणी नदी नाल्यांना आता पाणी आलेलं आहे, तुडुंब वाहत आहेत. सध्याची परिस्थिती आहे, त्या व्हिडिओ क्लिप तुम्हाला प्रूफ देखील दाखवणार आहे. आता कुठे पाऊस होणार आहे, कुठे अलर्ट आहे ते देखील पाहणार आहोत. सर्वात आधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. सबस्क्राईब केलं की जर अचानक पाऊस येणार असला त्याआधीच तुम्हाला अपडेट याच चॅनलवरती मिळून जाईल, त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. तर चला आता संपूर्ण अपडेट पाहूयात. तर इकडे पाहू शकता आता दोन ते तीन तासामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये जामखेड, करमाळा, दौंड या ठिकाणी तर पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. अहिल्यादेवी नगर बीडचा आहे, केच, परळी, लातूर, उदगीर, अहमदपूर, नांदेड या भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. काही ठिकाणी मध्यम तर मुसळधार देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. तर इकडे जिंतूर, हिंगोली, परभणी, माजलगाव, पुसद, वाशिम, लोणार तर कारंजा, यवतमाळकडे हे वातावरण सरकतानाच आपल्याला दिसून येत आहे. अशी स्थिती सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. जोरदार वातावरण पावसाचे आहे. जर आता तालुक्याने पाहायला गेलं तर इकडे पुणे या ठिकाणी खूप जोरदार पाऊस झालेला आहे. शेतकऱ्यांनी कमेंट करून कळवलेला आहे. तुमचे मनापासून आभार. जर पाऊस झाला असेल तर कमेंट करून नक्की कळवा, कारण इतर शेतकऱ्यांना देखील माहिती मिळते. इकडे पुणे, चाकण, नाशिक, शिरूर, राहू, सिरकोंदा या ठिकाणी म्हणजे पाऊस चांगला झालेला आहे. इकडे आता पाहायला गेलं कडा, विटा या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशी स्थिती आहे. जर आता इकडे पाहायला गेलं पाथर्डी, अकोला, मोहेरी, जांभळी, इकडे पाहायला गेलं उत्तर तेजगाव आहे. या ठिकाणी हनुमान टाकली, अमरपूर, इकडे पाहायला गेलं धोर, मका, हसनपूर, इकडे राक्षी, पुन्हा घरी मुंगी या ठिकाणी आपल्याला जे आहे ते पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. कांबी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. वारी, गोडी इकडे पाहायला गेलं तर आपण वरती जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचे वातावरण तयार होईल. त्यातली त्यात जालना असेल, बीड असेल, बीड येथील केज तालुका असेल, गेवराई तालुका असेल, माजलगाव तालुका असेल, धारूर तालुका असेल, याही ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. परंतु एवढं लक्षात ठेवा की हा पाऊस सार्वत्रिक नसणार आहे. ज्या ठिकाणी पडेल त्याच ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.